कालच्या मिटिंगमध्ये जे मानसिक पाचन करे तुमच्या अंगावर धावून येत होते शिवीगाळ करत होते मोठ्या प्रमाणावर राडा घातला कारण काय मानसिक पाचून कर हे सराय गुंड आहे माझी बॅग आणा बरं तुम्हाला मी एक नोटीस दाखवतो आता त्याचे डिटेल्स ते याचे की दोन हजार आठ सालामध्ये यांची फाईल तडी पारीची ज्यावेळी रेडी झाली होती ते माझी छोटी बॅग ते तुम्हाला मी दाखवतो ती नोटीस आणि मग त्याच्यावर तुम्ही सगळा निष्कर्ष त्याच्या ठिकाणी काय तुम्ही कारखान्याची सभासद आहात आज जेवढं तुम्ही आता लावलंय का सभासदाला परवा कारखान्यावर काय झालं होतं असं तर तिथं का था तुम्ही मग सभासद सोडून इतर गुंडाला त्या ठिकाणी आणलं ठेकेदार आणले लाभार्थी सगळे मलिजा ग्यांग आणली जे दिले थोरात ते स्वतः असतील भागीदारी जातील लाभार्थी आहेत मला त्या ठिकाणी स्टेजवर जे आणता सांगतात तुम्ही वर येऊ नका नाही तर तुम्हाला याव करून त्या तुम्ही रेकॉर्डिंग म्हणजे बघा शिवाय त्यांना त्या ठिकाणी मानसिक पाचून कधी हातात माईक अरे काय समज तुमच्या पक्षाचा अध्यक्ष आहे तू हा तो दम धमक्या देतोय तिथं खाली उठवून अंगावर धावून घेतोय सहकार मंत्री स्टेजवर जे असताना माझी तुम्ही गृहमंत्री आहात ज्येष्ठ नेते आहात आम्ही तुमचा रिस्पेक्ट करतो म्हणजे असं त्यांच्याकडून अपेक्षित त्या ठिकाणी तुम्ही काय आम्हाला संपवायला नाही घालात का सांगून टाका ना आणि आम्हाला माहिती आहे का आमचं आता ह्या निवडणुकीपूर्वक काही ना काहीतरी गेम होणार आहे आम्ही आता घाबरणार नाही ही नोटीस आहे तुम्ही काढा सगळे याचा फोटो शूट करा बिगर पुरावे तुम्ही अजिबात बोलत नाही काय नोटीस मध्ये मध्ये ना मी मानसिक नाना हो पाचून राहणार रांजणगाव गणपती यांना ती नोटीस उभी दंडाधिकारी मावळ उपविभाग यांच्याकडे फौजदारी मुंबई पोलीस नेमा एकूण एक्कावन्नचे कलम छप्पन ब प्रमाणे कारवाई ज्या आरती आपल्या विरोधी तडीपार प्रस्तावात मुंबई पोलीस अधिनियम एकूण एक्कावन्नचे कलम छप्पन ब प्रमाणे प्राथमिक चौकशी कामे मला उपविभागीय दंडाधिक मावळ उपयोग यांच्याकडून आदेश क्रम कामुकामुख अन्वये प्राधिकृत करण्यात आलेले आहे पुणे जिल्ह्याच्या बाहेर दोन वर्षाच्या कालावधी तडीपार करण्याबाबत विचारपूस चालू आहे आणि हा माणूस आम्हाला धरू देतोय लोकांना तिथं मारण्याच्या धमक्या देतोय आणि यांच्या पार्टीचा तो अध्यक्ष आहे आम्हाला न्याय मिळेल का नाही मिळेल पण आता मी सांगते तुम्हाला काय असेल कोणत्या प्रकारचे गुन्हे त्यांचे आता हे बघा आता हे सगळे मी तुम्हाला हे दाखवले याची प्रिंट गाडा मी पण सगळं काढायला दिलेलं आहे पुण्याच्या कोर्टात किती आहेत शिरूरच्या कोर्टात किती आहेत आज्ञा कुठं कुठे जे फिल्म त्याच्यात गुन्हा रजिस्टर नंबर सगळे दिलेले आहेत